शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या सोयाबीनची शेवटची फवारणी सुरू आहे. एक व्हिडिओ जस्ट मी टाकलेला आहे आणि आता सोयाबीनच्या शेवटच्या फवारणीत आपल्याला एक प्रॉब्लेम असा दिसून आलेला आहे की आवाज जास्त सोयाबीन खूप वाढलेला आहे. हे जे मागचं वातावरण होतं शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरण होतं, सूर्यप्रकाशाचा अभाव होता आणि त्याच्यानंतर वातावरणात सतत पावसामुळे नत्राचं प्रमाण खूप वाढलं होतं आणि त्याच्यापूर्वी शेतकऱ्यांनी नत्रही दिलं होतं. बरेचसे शेतकरी आहे शेतकरी मित्रांनो, जे माझा व्हिडिओ ज्यांच्यापर्यंत नाही पोहोचला त्यांच्या फवारणीत नत्र खूप याचं नत्राचं प्रमाण खूप देण्यात आलं, त्याच्यामुळे सोयाबीन हे आवाज जास्त खूप वाढलेला आहे शेतकरी मित्रांनो. आता मग सोयाबीन वाढलं तर काय होते, काय प्रॉब्लेम होते? तर मी सोयाबीन आहे, आता याच्यात सोयाबीन तर खूप वाढलं, याचे पानं पहा शेतकरी मित्रांनो, मागचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे, जबरदस्त आहे. याची हाईट कमरे एवढी झालेली आहे, हे पहा खूप मोठं झालेलं आहे. आणि आता सोयाबीन शेतकरी मित्रांनो याची ब्रँच पहा, मी तुम्हाला दाखवतो नत्र काय करते. तर हे पहा, हे अंतर, हे इथून पहा शेतकरी मित्रांनो, इथून ते पहा हे इथपर्यंत, हे काय शेतकरी मित्रांनो, मधात माल काय, तर माल काहीच नाही याला. हे पहा पीक खूप वाढलं आहे शेतकरी मित्रांनो आणि माल काहीच नाही, जास्त माल नाही, परंतु दांडी पहा किती लांब अंतरावर आहे. तर एवढं अंतर नाही पाहिजे शेतकरी मित्रांनो, कारण की शेतकरी मित्रांनो काय असते, सोयाबीनचा दांडीचा जे ब्रँचिंग अंतर असते त्याला खालून मुळापासून तर त्या ब्रँचपर्यंत जे अन्नद्रव्य आहे ते पोहोचण्याकरिता तेवढी ताकद लावावी लागते, तेवढा वेस्ट होते. म्हणून सोयाबीन 45 दिवसानंतर सोयाबीनला नत्र देऊ नका. आणि आपला हा 2024 जो आहे तो 12 जुलैपासून सतत पाऊस सुरू आहे, तर वातावरणात खूप प्रमाणात नत्र आहे. तर इथे काय पाहिजे, फॉस्फरस आणि पोटॅश पाहिजे. सूर्यप्रकाशाचा अभाव आहे, सूर्यप्रकाश भेटत नाही आणि झाडांचा एकच आहे जीवन कशावर चालते, सूर्यप्रकाश संश्लेषणावर चालते, त्यांचं अन्न वगैरे त्याच्याद्वाराच बनते. मग आता काय करायचं, मुख्य मुद्दा म्हणजे काय, आता सोयाबीन तर वाढलं, सोयाबीन वाढलं आणि आपल्याला काय आहे, ज्या शेंगा आहेत त्या भरायच्या आहे. एक उपाय सांगतो शेतकरी मित्रांनो, जबरदस्त असा उपाय आहे, 05234 प्लस अमिनो हे तुम्ही घ्या शेतकरी मित्रांनो, किंवा सरळ सरळ 0050 प्लस अमिनो याचा डोस घ्या, किंवा तुम्ही सगळ्यात बेस्ट सांगतो शेतकरी मित्रांनो, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर जे आहे शेतकरी मित्रांनो, लिहोसिनचा वापर तुम्ही करा. याचा जो स्टोरेज आहे शेतकरी मित्र, हा जो वरती जो चालला याला दाबून द्या, इथे हाच काम करेल शेतकरी मित्रांनो लिहोसिन. लिहोसिन तुम्ही द्याल आणि लिहोसिनचं प्रमाण जे आहे शेतकरी मित्रांनो ते तुम्ही 15 लिटर पंपाला, माझं जो प्रमाण आहे ते मी एक लिमिटेड सांगतो, 15 लिटर पंपाला 15 ते 20 ml द्या आणि 20 लिटर पंपाला 25 ते 30 ml हा माझ्याकडून आहे. परंतु मी ज्या ज्या शेतकऱ्यांना भेटलेलो आहे त्यांचा प्रमाण खूप जबरदस्त आहे, भयंकर आहे, वाढलेला आहे. कोणी कोणी शेतकरी तर 40 ml पर्यंत सुद्धा पोहोचलेला आहे, परंतु ते मी रिकमेंडेड करू शकत नाही, ते मी सांगू शकत नाही. एवढं नक्की करा शेतकरी मित्रांनो, ज्यांचं सोयाबीन वाढलेलं आहे त्यांनी कंट्रोल करा. आणि त्याच्यानंतर तुम्ही फवारणी जे करता, अळीनाशकाची फवारणी जी करता, आता पानाची कतरण खूप भयंकर आहे इथे. सोयाबीनवर येणारी जे अळी आहे शेतकरी मित्रांनो, शेंगा खूप पोखरलेल्या आहे इथे, अळीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर इथे शेतकरी मित्रांनो मी सांगू इच्छितो की त्यांनी एकतर कोराजिन घ्यावे, सरळ सरळ क्लोरअँट्रीनिप्रॉल जे आहे ते घेतलं पाहिजे किंवा ॲम्प्लिगो हे तुम्ही घ्या शेतकरी मित्रांनो, कारण की शेवटची फवारणी आहे आणि अशा प्रकारे तुम्ही याची फवारणी करू शकता. आणि फंगीसाईड तुम्ही फंगीसाईडमध्ये हारू नक्की घ्या शेतकरी मित्रांनो, कारण की ढगाळ वातावरण आहे, काही तुमचं सोयाबीन कुठे पाणी वगैरे साचलेलं आहे तर त्याच्यासाठी तुम्ही हारू वगैरे घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो असा हा व्हिडिओ होता. सोयाबीन आवाज जास्त वाढलेला आहे तर आपल्याला कोणती फवारणी करायची आहे तो लिहोसिनचा साथ इथे नक्की घ्या, लिहोसिनला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत जय जवान जय किसान.